You can heal your life या जगप्रसिद्ध पुस्तकाच्या लेखिका louise hay यांना डॉक्टरांनी सांगितलं, तुम्हाला कर्करोग झाला आहे. एक क्षण आणि सगळं आयुष्य बदललं. पण आश्चर्य म्हणजे तिने नुसती औषधं नाही घेतली, तिने वापरली माणसाकडची सगळ्यात मोठी शक्ती, तिचं मन. louise hay स्वतःशी दररोज बोलायच्या, मी बरी होत आहे, माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी आरोग्य निर्माण करत आहे, मी स्वतःवर प्रेम करते आणि स्वतःला पूर्णपणे स्वीकारते आहे. तिने स्वतःला वेळ दिला, आहार बदलला, स्वतःवरचा राग माफ केला आणि या ॲफर्मेशन्सने तिचा दृष्टिकोन बदलला. तिचं शरीर हळूहळू बरं होऊ लागलं. काही महिन्यात डॉक्टर आश्चर्यचकित झाले, कर्करोग पूर्ण नाहीसा झाला होता. louise hay यांचं जीवन एक जिवंत उदाहरण आहे. मन बदललं तर शरीरही बदलू शकतं. तुम्हीही Affirmations वापरा, प्रेमाने स्वतःशी बोला आणि चमत्कार अनुभवा. अशाच प्रेरणादायक विचारांसाठी Subscribe करा EvolvClub Marathi, ध्येयपूर्तीच्या दिशेने एक पाऊल.